नमस्कार मंडळी, मी अनिश बने, तुमचं पुन्हा एकदा आम्ही कोकणचा अनिश या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, मी आता आज आमच्या गावी आहे महिलांचं पोस्त. तर तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे आमच्या महिला पोस्त वगैरे बनवत आहेत. तर हे बघ, इकडे गरमी पण खूप आहे गावी. तर दुपारचे वाजले 2. तर बघू शकता किती गरमी आहे, खूप गरमी आहे भरपूर. तर हे बघा किती ऊन पडलं आहे पूर्ण सर्व. तर काल संध्याकाळी खूप पाऊस पडला होता, तर आता गरमी खूप जास्त होते. इकडे आमच्या रुपाताई, बेबी ऐ, आमच्या बेबीला पण जास्त गरमी होते, गरमी होते ना? हां, ती पण हो बोलते.
माहित पडलं तिला.
तर आता आम्ही चाललो आहे चावडीमध्ये. तर आमच्या महिलांचा आज पोस्त आहे, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे पोस्त वगैरे बनवतो आमच्या गावी.
आपल्या बाजूला बोलते नाही करणार.
इकडे आमचे सर्व पोरं बसले आहेत, पत्ता खेळतायत.
तो तिकडे झोपलाय.
तर हा आमचा शौ, हर्षू, ते पण येतात माझ्यासोबत वरती चावडीमध्ये. आता सर्व तयारी चालू आहे चावडीमध्ये महिलांची, आणि संध्याकाळी पोचत आहे. चिकन आहे, चिकन तुम्हाला दाखवतोच व्हिडिओमध्ये.
लगाई.
ही बघा, ही आमची चावडी आहे.
आवाज भरपूर येते.
तर मंडळी, आता मी आलो चावडीमध्ये. हे बघा, आमच्या सर्व महिला मंडळ सर्व कामं करतायत. आज पोचत आहे गावामध्ये, तर सर्व तयारी चालू आहे महिला मंडळाची. तर आमची अर्धी मुंबईची मंडळी वगैरे सर्व आलेली आहेत गावाला. तर आज सर्व मिळून पोस्त करतायत. तर आज चिकन पार्टी आहे जोरात गावामध्ये आमच्या. तर आज कसं वाटतं तुम्हाला?
बरं वाटतंय.
छान वाटतंय, मस्त.
मस्त.
डोळ्यातून पाणी पण येत आहे.
गरमी पण जास्त आहे ना खूप.
तर इकडे बघा, सर्व आता खोबरं किसतायत, इकडे कांदा वगैरे कापतायत, इकडे लसूण वगैरे सोलतायत. तर मंडळी, तुम्हाला दाखवतो संध्याकाळी कशा प्रकारे आमच्या गावची पोस्त वगैरे करतात, तुम्हाला दाखवेन व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर हे बघा, टोप घेऊन जात आहेत. काय चप्पल घालताय, कोण थोडी आहे. तर आता आमची शीतलताई आली आहे पाठीमागून सर्वांच्या लास्ट. तर एका सर्व कामेवर करून झाली आहे. तर आता ही आता शेवटी येत आहे. चला, आता भुरी लावाय की टोपाला. चल, तुझ्या आता काम सोपवलेलं आहे. आता आमच्या महिला मंडळ आता टोप घेऊन जात आहेत भुरी लावायला. भुरी आणि राखाडी, गावठी भाषा बोलायची. टोपांना भुरी लावल्यावरती आपले टोप काय काले पडत नाही, त्यासाठी भुरी लावावी लागते. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे टोपांना भुरी लावली जाते. आमची शांता हसते,
कशाला पाणी येत आता आता आमचा भूल लावता होता पण नेड काढायला होईल. मी लावणार नाही, मी तर उभीच राहील.
दाखवायला नको.
तुम्ही लावा. पाणी नाही ना
इकडे वरती बघा आमचे पोदरबाबा आहेत. तर इथंच आम्ही संध्याकाळी पोस्त करणार आहोत.
तिकडं बाया घेशील का
ही बघा आता आपली भुरी इथं आहे. आता टोपांना सर्व व्यवस्थित स्वच्छ करतायत.
वर केलं माझा येईल सगळा.
दे इकडे मला पण दे.
काय भुरी भिजू भिजू अजून.
नाही बाया भिजत.
गेला राजबाई. घे ताई. तिथं बाई घे थोडाला. तू आता हात भरलास, मी कशाला हात भरू आता? पाणी नाही आता. नाही फिरव.
आहे का ह्याच्यामध्ये?
इकडे टोपा चाललाय जाडफाळ. दे. बापू. सरपत नाही तो.
थांबा. आपला
तर आता आपल्या टोपांना भुरी लावून झालेली आहे. तर आता घेऊन जात आहेत आवाडामध्ये. तर आज आमच्या गावी महिलांचा पोस्ता आहे. तर हे बघा, आपली तर आवाडामध्ये टोप आणलेले आहेत चुलीवर ठेवायला.
ए बाई, लावायला
हे बघा, आपली चूल आहे अशी, पूर्ण आता स्वच्छ करायची आहे. तर इकडेच पोस्ता आहे आवाडामध्ये.
बिया भरून दिल्या तू.
तसं नको ठेवू.
तर जेव्हा मी येतो मेमध्ये तेव्हा आमच्या महिलांचा पोस्ता असतो मेमध्ये. तर खूप मजा येते, सर्व एकत्र मिळतात, मुंबईचे लोक, गावचे लोक वगैरे. तर खूप भारी वाटतं गावी येऊन मेमध्ये. तर आमची 19 तारखेला पूजा आहे, ती पण तुम्हाला दाखवेन व्हिडिओ, आमच्या गावी पूजा कशा प्रकारे केली जाते. तर आता इकडं आज पोस्ता आहे महिलांचा आमच्या.
हे बाई पाणी नाही इकडे हात धुवा.
तर दोन टोप आहेत, भुरी लावून झालेली आहे टोपांना.
अशाच मस्त हिरव्या कशा.
तर आमची बाकीची मंडळी गेली आहेत मंडणगडमध्ये चिकन आणण्यासाठी. तर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपलं काय चिकन वगैरे काय शिजणार नाही.
ए पाणी आहे भरून आणले त्याच्यात. रिकामी हलवी आणलं पाठीनं.
तोपर्यंत बाकीची महिला मंडळी तयारी करून ठेवतायत, म्हणजे लवकर सर्व होईल.
जमिनीवरच का ठेवू?
तर हे बघा मंडळी, आता कांदा टाकतायत टोपामध्ये. आपला तेल वगैरे सर्व गरम झालेला आहे मस्त.
कांदा फ्राय होतोय.
आता मस्त आपला कांदा फ्राय होतोय.
तेल पिशव्या दोन टाकल्या ना?
तेल पिशवी दोन.
नाही नाही,
दोन नाही, तीन आहे. खडा मसाला.
तीन आहे. झाकण लावून ठेवायचे ना, हे बॉईल होते
तर जोरदार चालू आहे पोस्त.
नाही.
म्हणजे पटकन होय.
झाकण ठेवा तरच पण पाणी नाही सुटणार.
काय तुटला तर काय मसाला किती नाही.
तर आता पूर्ण चांगल्या प्रकारे कांदा ढवळून घ्यायचा आपल्याला. आणि इकडे एका साईडला पाणी गरम केलेलं आहे.
तापलाय तापला दे.
तर चिकन घेऊन आले आहेत मंडळी आमची.
चांगला आहे ना? त्या त्या टाकताय.
तर आज आमचे पाटील मुंबईवरून गावी यायचे आहेत.
बुडव जाव.
नमस्कार पाटील.
नमस्कार.
ह्या उमल ना, ह्या पाण्यात होऊन जाय सांगड्या.
आज नवीन काय?
नवीन आज पोचताय पोचत चिकन पार्टी.
होतील नाही तर काय टाकायला लागेल. जो तो चांगला आहे. मीठ कुठे आहे? मीठ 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 पाहिजे.
तर इकडे सर्व आपले मसाले आहेत, हे बघा.
ए मीठ ना बांधन.
आणि या साईडला बघा आमची शीतलताई कलेजी बारीक करते, चांगले व्यवस्थित कर.
स्पेशल ना.
आणि इकडे सर्व महिला मंडळ बसले आहेत. तुम्ही पान सुपारी खा.
मी गाणं बदल, माझ्याकडे काही मीठच नाही.
गाणं बोल कोणाने गाणं बोल.
माझं आता काम आहे.
ए बोला
गाणा बोल, गाणा बोल एक लवकर
गाणं बोल.
गाणं काय बोलू?
बोल.
गप. अहो, चाय कुठे नेलाय? काय इकडं?
तर इकडे तर सर्व तयारी सुरू आहे.
अशी ह्या
चिकन पार्टी आता तुमची महिला मंडळाची.
समोर नका.
तर चाय पिते ताई, बघा दीपिका ताई दमली बिचारी आज काम करून करून.
चाईमध्ये पण हो का?
तर हे बघा मंडळी, चिकन आणलेलं आहे. 35 किलो चिकन आहे. इकडे आहे पिशवीमध्ये आहे आणि इकडे पण आहे हे बघा टाकीमध्ये.
काय जाणार नाही तर मी देता नाही काय तुम्ही? माझ्याकडे मीठच नाही आणलं. तुम्ही काय पुस्तकात मीठ आणता हो कशी?
तर मंडणगडमधून चिकन आणलेलं आहे आमचा, बघा एकदम भारी आहे. तर आज रात्री खूप मजा येणार चिकन खायला.
शिमग्याचा पण दाखवला.
हो,
खायला म्हणते आणि खातात तरी किती.
तर 35 किलो चिकन आणलेलं आहे.
हो.
तर आम्ही अशा प्रकारे खूप मेमध्ये एन्जॉय वगैरे करतो.
आता हा अर्धा
ए, चाय घ्या, चाय घ्या.
ही मोठी परातीत ठेवूया काय?
बाय हा ह्याच्यात हो.
नाही तर काय मीठ नाही आणि काय नाही.
हा.
आपल्याला नाही आठवण होते सगळं.
तर गावाला पोस्त करण्याची मजा खूप वेगळीच असते मेमध्ये.
बाय तुमचं कालेजी काले नाही आणते हा.
तर खूप एन्जॉय असते, मजा येते पोस्त करायला.
लोकांची एकदम छोट्या बघू गडबेच्या आठवण आहे बघ कोणाला.
तर आता इकडे सर्व तयारी सुरू आहे.
कोण त्यांचा
वडवलीचा आगोटा
वडवली गावचा आमचा आगोटा.
नाही होणार.
अगं नाही होणार त्यात.
याच्यात काय कुठं दुकट केला
<laughs>
का असा कापला का मारायला?
म्हणून मी आला होता. हा?
डायरेक्ट तिने बारीक करून द्या.
बारीकच केलेला आहे.
भारी झालं.
तर मंडळी, आपली बघा ग्रेव्ही आता तयार झालेली आहे, मस्त लाल लाल. तर आता रस्सा पण खायला खूप मजा येणार आहे. हे बघा, मस्त इथे ग्रेव्ही झाले. आपला इकडे आता चिकन रेडी आहे. तर आता टाकायचं आहे आपल्याला टोपामध्ये. तर दीपिका ताईने खूप मस्त ग्रेव्ही बनवलेली आहे, मस्त भारी.
हे लावून हळदी टाकून ठेवता की कसं
तर चिकन पण खूप भारी होणार आहे.
डायरेक्ट नरम होतं ना, नरम होतं म्हणता.
नरम नाही होत. आधी गोडा मसाला नाही टाकायचा, आधी त्या मसाला रश्याला काढलेले आहेत काय?
तर आज सर्वांसोबत जेवायला खूप मजा येणार.
काय काढलेलं काय? काढ मग
तर सर्व आम्ही आज एकत्र भेटणार आहोत पोस्तासाठी.
तो इसराल परत.
तर तुम्हाला दाखवीनच रात्री
नाही ना तिथं मेन मुसीबत.
व्हिडिओमध्ये.
ती एक दुर्डी होती तिथं पाणी ओतायला ह्याच्या, ती रिकामीच आहे ना दुर्डी.
तर आता आपल्याला या टोपामध्ये रस्सा बनवायचा आहे. तर हे बघा, आपला चिकन जातो आतमध्ये,
स्मेल सुद्धा छान सुटलेला आहे.
मस्त भारी एकदम. तर आपला रस्सा खूप एकदम मस्त झणझणीत होणार आहे. तर दीपिका ताई खूप मेहनत घेते सर्वांसाठी, हो खाण्यासाठी.
कढीपत्ता टाकला, कढीपत्ता
तेजपत्ता टाकला. लागलं मला.
त्याला काय करायचं?
आता पाणी पाणी
बादलीच्या खालचं हे धुवा बादलीने काढूया पाणी.
ए बाई, हात किती भाजतोय. बालदी गरम होत.
आपल्याला हे असं हे मोजायला पाहिजे होते ना, घर समजा 40 त्याप्रमाणे.
मरू दे, येऊन दे दोन दोन टॉप. माझ्या हातावर
तर मंडळी, आता आपल्याकडे रस्सा कड येण्यासाठी ठेवलेला आहे चुलीवरती.
हातावर येते.
आपला एवढा रस्सा आहे. आता त्या टोपामध्ये बनवायचा आहे आपल्याला ग्रेव्ही. तर आता आई मीठ टाकते.
खाली उतरते वेळी नको, आता नको, उतरते वेळी, उतरते वेळी असं कड आला ना, मिक्स होईल असं.
टाक भर, मग कसा भर.
फोडणीला टाकला तर जळतो.
तर आता रस्स्यामध्ये मीठ टाकलेलं आहे.
बस बस बस. मग टाकून बघून मी टाकायला.
बाकीचं ओतून टाकूया.
असा तयार होतोय मस्त आता. तर आता इकडे आता ग्रेव्ही बनवत आहेत दुसऱ्या टोपामध्ये. तर आमचे पाटील पण मदत करतायत, मुंबईवरून आलेत खास पोस्तासाठी. तर त्यांना पोस्त करायला खूप आवडतं.
सेमी. खाली लागेल मग.
तर आता आपली ग्रेव्ही बनते इकडे बघा, चिकन ग्रेव्ही, चिकन सुक्का, इकडे रस्सा आणि इकडे चिकन सुक्का बनतोय दुसऱ्या टोपामध्ये.
चिकन टिक्का.
चिकन टाक. टाकू.
तर आज जेवायला खूप मजा येणार मस्त.
पाणी आहे.
तर आता चिकन टाकतायत ग्रेव्हीमध्ये.
हे टेस्ट केली, टेस्ट केली का?
चहाचा कप आणून देते तुला.
तर फायनली आपला चिकन गेलेला आहे टोपामध्ये, बघा मस्त.
ए, कसं आता खायचं?
हा,
आता कसं खायचं पाहिजे?
आता ह्याच्यातून ते काढताय ना.
ते फ्राय होईल ना आता त्याच्यात मसाला लागून.
तर आता दुसरी परत गेलेली आहे चिकनाची.
मस्तपैकी स्मेल सुद्धा छान ही काय उठलंय येतोय.
थांब, मी येतो.
कमॉन पाटील कमॉन, टाका लवकर, जेवायचं आहे संध्याकाळी आपल्याला दाबून मस्त.
बटाटी बटाटी.
तर आता टाकायचे बटाटे आतमध्ये.
ते काही कापायला पण लागतील ना मामा? ते रे टोप टोप द्या मला.
तर आज खूप मजा येणार जेवायला, मस्त चिकन आहे भारी.
शीतल जा ना घेऊन.
तर डोळ्याला धूर पण झोमतोय खूप.
बटाटे कापायला लागतील ना
कुठं ती बटाटे?
ते त्या जर ही मीटिंगला नाही
तर हा बघा आपला मस्त चिकन सुक्का झालेला आहे भारी,
सोमवारची
टाकू ना वहिनी?
एकदम लाल लाल मस्त झालेला आहे.
तिला नाही.
कार्याला जायचं आहे.
आता टाकायच्या आतमध्ये बटाटी.
ते रात्री असेल मीटिंग.
नाही बा, सकाळची आहे.
तर खरीच खूप मजा येते गावाला अशा प्रकारे
सकाळची आहे ना, सकाळची आहे.
पोस्त वगैरे करायला.
दीपिका ताई, खालून बघ.
हॅलो खालून
तर आम्ही नेहमी येतो मेमध्ये सुट्टी असल्यावरती, तर अशी मजा करायला भेटत नाही पण पुन्हा कधी.
गावचा पण बघा हवाय. आता मैदाना होतास ना.
नाही
अगं हे आहे सालाचे. ते हलवले, हलतच नाही.
मग आता धापा मारूया.
तर पाटील आज तुम्हाला कसं वाटतंय सांगा जरा.
लय भारी वाटतंय.
लय भारी.
खाली एकदम तळात.
तर आज तुमची इच्छा पूर्ण केलेली आहे. तुमची खूप इच्छा होती बरेच दिवस पोस्त करा पोस्त करा, तर आज भारी वाटतंय ना?
हो हो, एकदम मस्त.
मस्त.
खाली लागलं नाही ना?
नाही
मग एकदम तळात टाका.
तर खूप आवड आहे आमच्या पाटलांना
नाही ना लागलेला?
नाही लागलं.
सर्व मिळून पोस्त करायचं वगैरे.
बघा बरं.
तर मंडळी आता आपला चिकन तिकडे शिजतोय. तर आता मी चाललो आहे घरी. तर संध्याकाळी आहे जेवणाचा कार्यक्रम, तुम्हाला दाखवण्याच व्हिडिओमध्ये. तर आपण भेटू डायरेक्ट संध्याकाळी, तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू बघा. Bye bye.
32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40.
नमस्कार मंडळी, तर मी आता आज आलो आहे, तर आमच्या आज गावी पोस्ता आहे. तर मी आता आलो आहे चावडीमध्ये. तर आमच्या चावडीमध्ये वाटप चालू आहे, दाखवतो.
ओ रमेश अण्णा, हा बघा.
हे बघा, आता आमच्या चावडीमध्ये सर्व वाटप चालू आहे घरपटीनुसार.
हा
तर आता इकडे पाणी वगैरे सर्व लावलेले आहेत, हे बघा.
नमस्कार. आज गावचा एकत्रित पोस आहे.
हो,
हा.
तर हे बघा सर्व आता आपलं चिकन वगैरे आणलेलं आहे, हे बघा.
हे ना
तर दरवर्षी आम्ही मेमध्ये असं पोस्त करतो मस्त.
याच्यापेक्षा मोठा शिवा
तर आता इकडे आता वाटप चालू आहे.
तुमचा घ्या.
तर बाहेर महिला मंडळ सर्व आलेले आहेत,
हा
तिकडे बसल्या सर्व महिला मंडळ.
नाही नाही, असं बोलून देऊ.
हा तर तू ये ना.
एक बारका टोप द्या रुसू, एक बारका टोप दे.
ए
पण घे ए अर्धा पाव किलोच्या हिशोबाने घे.
माझी नेपकिन घालवू नको, नाही तर ठेवशील तिच्या तिथे.
नंतर वाटायला लावूया. रुसू टोप घ्या.
मी आणतो.
तर इकडे बघा रस्सा आहे आपला, आणि इकडे बघूया टोपामध्ये काय आहे. इकडे आहे चिकन ग्रेव्ही बघा.
ह्याच्यात 20 बसतील, ह्याच्यात त्याच्यात 25 बसव, ह्याच्यात 20.
कोण दुसरा वाटताय?
त्या हिशोबाने तुझा टोप घेऊन स्वतः मापाचा.
मला हा हा
हा बरोबर आहे. टोप घ्या म्हणजे कधी एवढा
तर आता आम्ही आलोय चावडीमध्ये जेवायला. तर पोस्ता आहे आज आमच्या गावी.
स्वतः घेऊन येतो जाऊन.
हा बघ, हा बरोबर आहे ना?
तर एकत्र जेवणाची खूप मजा असते गावाला.
कमी नाही ना पडणार?
तर पोस्ताच्या निमित्ताने मेमध्ये सर्व लोक जमतात, मुंबईची गावची मंडळी वगैरे सर्व,
कमी नाही ना पडणार?
येतो बसते त्याच्यात 40.
तर खूप मजा असते.
मी तुला इथनं सांगतो 40.
मग मला वाटतं 40 बसती नाही यार.
तर आता सर्व वाटप चालू आहे.
हे सुरुवात कर तू.
ये जरा.
आता आमच्या इकडे एकोदा आता
मी येणार आहे.
चिकनचा वाटप करतोय.
ए दादा, हा हा पलेता घे धुवून. होय
अरे टोपच बुडवायचा असतात मध्ये.
नको.
अरे टोपच बुडवायचा असतो.
दे. हा.
योग आहे.
तर आता आपला बघा चिकन एकदम मस्त झालेलं आहे झणझणीत.
तो पण तुझ्याकडे ठेव.
आता एकनाथ दा वाटप करतोय.
ए दादा, कमी पडेल मला वाटतं.
ए ए
मग दोन दोन पल्ले टाक, दोन दोन पल्ले.
हा, दोन पाण्याचं माप ठेव.
आणि जे हे घे. हा हा कुणाचा?
भागले छोटा आहे.
नाही नाही, दोन दोन पल्ले टाक तू.
अरे हा तुमचा आहे टोप, मिळून रसा घे.
हा हलवायचा.
तर आता आमचे वाढपी एकदम विचार करून वाढतायत, जरा नवीन आहेत वाढपी
हा हा, नवीन नवीन वाटत.
हा, व्यापारी मंडणगड व्यापारी संघटनेचे अध्यक्ष एकनाथजी मोरकोले.
व्यापारी. त्यांना सवय ना वाढायची.
हा.
थांबा. तो दे पळा मला, ती पळी दे दे. हा.
नाही बाबा, त्या पल्लीमध्ये हा तुम्हाला हलवायला
रसा हे होईल ना.
इकडे बघा मस्त आपला चिकन झालेला आहे, भारी सुगंध खूप मस्त येतोय.
दुसरी पल्ली आहे का बघायला त्याच्यात? मटण मटण परत दुसरी वाटणीला म्हणलं.
जरा मस्त काम हे केलं.
अरे आमची मुलाखत घे, राजूची मुलाखत घे.
तर हे आहेत आमचे आगरे बाबा. तर बाबा आज आपल्या गावी पोचताय, तर तुम्हाला आज कसं वाटतंय सांगा जरा.
एकदम एकत्र जेवण, एकत्र खाणं पिणं, मौज मजा.
या असू या. आम्ही नाही नाही पहिले आपण परत वाटणी घालायची आहे एकदा.
आज आम्ही मे महिन्यामध्ये सर्व मुंबईकरी एकत्र, आज ग्रामस्थ आमच्यासाठी चांगली एकत्र व्यवस्था, जेवण वनभोजनसारखं एक भोजन एक वेगळा प्रकार असतो.
करू ना, तू मुंबईत जायच्या अगोदर दोन पुस्तक करून जाऊया.
लहान मुलांसोबत जेवणं, एकात्मता, एकामेव प्रेम भावना निर्माण होणं, हीच आमची पुढची वाटचाल आहे चांगल्या गोष्टीमधून.
आणि परंपरा चालू चालू.
आणि परंपरा ही पहिल्यापासून बापदादांनी परंपरा ठेवलेली आहे आणि हे भोजन सर्वांसाठी आपण वाढतो आणि ह्यासाठी अनितजी आज आपण माझी मुलाखत घेतली, धन्यवाद.
तर मंडळी अशा प्रकारे मेमध्ये सर्व एकत्र मंडळी जमतात मुंबईचे व गावचे.
अगं बापरे, हा नाही बोलून आला.
एक एन्जॉय म्हणून आम्ही दरवर्षी पोस्त करतो, तर खूप मजा येते एकत्र जेवणाची. तर असा कधी भेटत नाही दिवस. तर आज आमचा पोस्ता आहे गावचा, तर खरोखरच खूप भारी येते मजा.
हो दादा, दादा, ए स्वप्नील, जर टाकी उतरायला.
तर हे बघा टाकी भरून रस्सा आणलेला आहे.
कुठे होतायचं? कुठे?
जाऊ दे.
जाऊ दे, तो गावकीमध्ये तसाच असतो बा.
कोपात होतायचं आहे.
खायचंच आहे तो वहिनी.
गावकीमध्ये तसाच असतो बा.
पेलो असती असती असती, कारण की हा असा रस्ता आपण मिस केला ना, सगळ्यांना सारखा जातो ग्रेव्ही.
तर रस्सा बघा एकदम मस्त झाला झणझणीत.
हा काय सुगंध येतोय भारी.
जरा घेत.
वनिता
हां, ती दर टायमाला घेतो.
जर घेत असेल तर घेऊ द्या, नाही तर नसला तर राहू द्या.
त्यांना फोन लावा, त्यांना फोन लावा, तुमचं पान काढायचं नाही, पण विचारा, पान काढवायचं ना तुमचा, फोन लावून विचारा पाहिजे तर.
घासायला तिकडे तुझ्याकडे नेला आणि माझा पण आहे स्टीलचा त्याच्यामध्ये.
इकडे घासाय कुठे गेलाय? हे आता पुढं नाव का?
तवी तवी.
पुढं नाव कृष्णा, कृष्णा आग्रे, कृष्णा आग्रे.
हा, ते घे घे श्रुती,
चला पटापट.
ते घे, ह्याच्यातच घे.
कृष्णा मावते, कृष्णा मावते.
हा, ते घे.
कुणाचं नाव आला? ए रस्त्याच्या इकडे टोप द्या, पान नंतर तुमचा.
तो रशाला देतो, तो रशाला देतो.
काय पाटील कशात?
मस्त.
तो येतोय आपला टोल. हे घ्या, हे घे.
म्हणजे ते कमी झाला.
तर आता मंडळी वाटप चालू आहे प्रत्येकाच्या नावानुसार. तर ज्यांचे ज्यांचे नावं घेते त्यांची आता घेऊन जात आहेत.
अरे हे तर
तर ज्यांना जेवायचं आहे चावडीमध्ये ते इथे जेवणार आहोत. मित्र इथेच जेवणार आहे.
कांदा बाजूला करा. तिकडे दे गोविंद मावत्यांचा. गोविंद मावत्याच्या ह्याच्यात काढा. आणि रस्त्याला एकच आहे दोघांचा, वेगळा वेगळा आहे. प्रमोद मावते.
हे घे मानसी, मानसी.
हा कोणाचा आहे?
गोविंद, गोविंद मावती.
पाठी त्याच्यात ठेव आणि पत्रावली पण ठेव त्याच्यात. हे घे पत्रावली,
मटण नाही राहणार याच्यात, मटण नाही त्याच्यात रस्सा.
पत्रावली घे, सांभाळून घ्या.
आता दुसरा कोण आहे? सुनील बाबू.
नाही बघितलं
तर मंडळी आता पूर्ण वाटप झालेलं आहे. तर आम्ही बसतोय जेवायला वगैरे. तर हे बघा आमच्या तिकडे बाकीचे सर्व मंडळी चावडीमध्ये जेवतायत. हे बघा
श्रुती,
इकडे आमचे दोन गोलू आहेत. ए गोलू,
अरे ते आता आपल्याला जागा तरी पाहिजे.
तर इकडे आई आहे. तर आता आम्ही पण जेवतो इकडे. इकडे आहे शैलेशदा, तो पण जेवतोय आमच्यासोबत. तर बाकीची मंडळी सर्व गेलेली आहेत घरी. तर आता आम्ही इथे जेवतोय.
हा, रवीना
हा सांगतो.
रसा घ्या.
तर मंडळी आता आम्ही जेवतोय. तर चिकन वगैरे खूप भारी आलं, मस्त ग्रेव्ही आले. तर तुम्ही पण जेवायला या. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
रमेश इकडे ये.
तर भेटू लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.
उद्या गावठी.